मैत्रिणी, तुम्हाला माहीत आहे का सणांच्या दिवसांमध्ये की नेमका कुठला व्यवसाय चालेल? तर सणांच्या दिवसामध्ये आपल्याला ज्वेलरी, साडी किंवा मग बांगडी हे जे व्यवसाय आहेत ना ते खूप चालतात जे काही सणांमध्ये. तर ह्याच व्यवसाय जे काही आपला जो व्यवसाय आहे ज्वेलरीचा त्याच्यावरतीच मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर नमस्कार, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, जर आपल्याला सणांमध्ये आपण जर तुम्हाला सीजन वाईज business करायचा म्हटलं ना तर सगळ्यात बेस्ट हा ज्वेलरी व्यवसाय आहे. ज्वेलरीचा व्यवसाय म्हटलं ना तर वर्षाच्या 12 महिने सण असतात, लग्न असतं. आता तर सध्या तर सगळा काही सणांचाच खेळ चालू आहे. गणपती आता जवळपास संपल्यातच जमा आहेत. परत आता नवरात्र आली, नवरात्राच्या नंतर दिवाळी आली, दिवाळीच्या नंतरही जे काही संक्रांत म्हणा, गुढीपाडवा म्हणा, तर असे कंटिन्यू सण येत असतात आणि लगीन सराई दिवाळीनंतर चालू होत आहे. तर आता ह्या वेळेस आपण नेमकं काय केलं पाहिजे? तर ह्या वेळेस आपण आपला business कोणत्या मार्गाने आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाता येईल? आपण जर ज्वेलरी व्यवसाय केला तर ज्वेलरी म्हणजे कसं माहिती आहे का, जर तुम्हाला त्याच्यातलं काही ज्ञान असेल तर तुम्ही त्याचं जे काही कच्चा माल मार्केटमध्ये मिळतो तो घेऊन येऊन तुम्ही घरी सिंपल पद्धतीने बनवून ते सेल करू शकता. किंवा जे कोणी ओळखीचे दुकानदार असतील त्या दुकानदारवाल्यांकडून घेऊन तुम्ही online all Maharashtra all India sale करू शकता. असं काही नाही की ते फक्त आपल्या आजूबाजूलाच विकायचं आणि चांगले पैसे मिळतात त्याच्यामध्ये. नाही म्हटलं तरी एक पीस विकला तरी पण 40, 50, 100 असे रुपये आपल्याला दिवसाला मिळतात. दिवसाला आपले 5-6 पीस जरी गेले ना तरी पण आपल्याला 50 किंवा 100 रुपयाप्रमाणे जरी आपल्याला पैसे मिळाले ना तरी आपले 400-500 रुपये अशी इझिली मिळून जातात. मग आता त्याच्यासाठी आपण काय नेमकं केलं पाहिजे आणि online चे कस्टमर आपल्याला कसे मिळतील, आपण online कस्टमरद्वारे कसं लोकांपर्यंत जाऊ, त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी जे काय आपला सोशल मीडियाचा पार्ट आहे, Instagram Facebook म्हणा, तर Instagram Facebookवरती जर आपण स्वतःचं marketing केलं तर त्याच्यावरती आपला कुठेतरी business चांगल्या पद्धतीने वाढू शकतो, चांगली वाव त्याला मिळू शकते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी त्याच्यात मदत होते. मग आपण त्याच्यामध्ये काय करायचं की जर तुम्हाला सोशल मीडिया नसेल शिकायचं, पण हो तुम्ही Instagram Facebook हे प्रत्येकजण वापरतं, मग त्याच्यामध्ये काय करायचं, जे की फेसबुकचे जे ग्रुप असतात, काय करायचं, फेसबुक ओपन केलं, ठीक आहे, त्याच्यावरती सर्चमध्ये जायचं. सर्चमध्ये गेल्याच्या नंतर business फ्री ग्रुप असं सर्च करायचं. तर business फ्री ग्रुप असं सर्च केल्याच्या नंतर नुसतं business ग्रुप जरी टाकलं ना तरी सगळे त्याचे जे business चे ग्रुप असतात ना ते ओपन होतात. त्याच्यात जायचं, आतमध्ये त्या ज्यांचा जो फेसबुकचा जे त्यांचा ग्रुपचा जे लोगो आहे ना त्याच्यावरती क्लिक करायचं, ठीक आहे. तर क्लिक केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना जे पब्लिक ग्रुप असतात ना, तिकडे लिहिलेलं असतं की पब्लिक 10K, 20K, 30K, 1 lakh, 2 lakh असं असतं. तर आपण काय करायचं, पब्लिक जे काय आहे ना ग्रुप तो पहिल्यांदा बघायचा, त्याच्यानंतर एक पोस्ट टाकून बघायची. ती पोस्ट जर त्याच्यामध्ये अपलोड होत असेल तर त्या ग्रुपला जॉईन करायचं. आणि असंच सेकंड पार्ट, थर्ड पार्ट, नारी ग्रुप म्हणा, महिला उद्योग ग्रुप म्हणा, तर अशा प्रकारे ना अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये ग्रुप असतात. ते ग्रुप आहे ना अशा अशा पद्धतीने तुम्ही जॉईनिंग करत जा. आणि रोज सकाळी उठल्याच्या नंतर तुम्ही रोज सकाळी एक पोस्ट टाकलेला त्याला विसरू नका. रोजचे 10 ग्रुपमध्ये जरी तुम्ही पोस्ट टाकली ना, सकाळी 10 ग्रुप, संध्याकाळी 10 ग्रुप, तर वेगवेगळे, तर अशा पद्धतीने काय होतं की ते हळूहळू हळूहळू लोकांपर्यंत व्हायरल होत जाते. आणि मग व्हायरल झाल्याच्या नंतर तिकडनंही काही आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यावरती असतो ना, तर मग आपल्याला कॉल येतात. मग कॉल आल्याच्या नंतर आपण सांगायची आपल्या business ची माहिती की आपला हा business आहे, मग आपण हे करतोय ते करतोय, त्यांना आवडतंय नाही आवडतंय. तर अशा प्रकारे जे आपला जो business वाढीचा फंड आहे ना तो अशा प्रकारे आपण वाढवू शकतो. आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या business कडे अट्रॅक्टिव्ह करून जे काही आपली बोलण्याची पद्धत आहे, म्हणजे एकदम हसत बोलणं, नाहीतर असं हा कशाला कुणी हो हो आम्ही सांगतो बघूया, तर अशी भाषा जी आहे ना ती कधीच वापरायची नाही business मध्ये. business मध्ये बोलताना नेहमी प्रेमानेच बोलायचं. अगदी समोरच्याला असं वाटलं पाहिजे की ही आमच्या घरातली कोणतरी व्यक्ती बोलते, मग ते कुणीही असो, माझी ताई असो, दादा असो, कुणीही असो, तर त्यांच्यासोबत बोलताना नेहमी तुम्हाला जर business वाढवायचा असेल आणि business मध्ये कुठेतरी चांगलं प्रॉफिट मिळवायचंच असेल ना, तर सगळ्यात प्रथम तुम्ही लँग्वेज ही बदललीच पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही तुमची लँग्वेज बदलणार ना त्यावेळेस तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार भविष्यामध्ये. तर आपल्याला सगळ्यात प्रथम आपलं बोलणं कसं असावं, एकदम म्हणजे साधं सिंपल पद्धतीने जी आपली भाषा असेल. असं नाही तुम्ही गावाकडे राहताय, online business करताय, तुम्ही मुंबईला ॲडव्हर्टाईज लावले आणि मुंबईचे तुमच्याकडे कस्टमर आले, मग आपण चांगलं प्रॉपर बोललं पाहिजे, सुशिक्षित बोललं पाहिजे, तर असं काही नाही आहे मित्रांनो. बघा, मी सुद्धा मुंबईमध्ये राहते, मी पुण्याकडची आहे. माझं लहानपणापासून शिक्षण अगदी पुण्यामध्येच झालेलं आहे, म्हणजे ग्रामीण विभागात झालेलं आहे, सिटीमध्ये नाही. पण आता लग्नानंतर मुंबईमध्ये, लग्नाच्या अगोदरही काही शिक्षण आपल्या मुंबईमध्येच झालेलं आहे आणि लग्न झाल्याच्या नंतरही आज जवळजवळ आपण 15, 16, 17, 18 वर्ष झालं मुंबईमध्येच आहोत. तरीही माझी भाषा सुधारलीच नाही आहे. जी काही आपली गावाकडची भाषा आहे तीच भाषा आहे. तुम्ही रोज ऐकत असाल तर असं नाही की आपल्याला मुंबईमध्ये राहतो म्हणून मुंबईचीच भाषा आली पाहिजे, तर असं तुम्ही ग्रामीण विभागातून business करता तर तिकडून करा, तुम्ही तुमची जी भाषा आहे त्याच भाषेमध्ये बोला. असं नाही की आपल्याला सुशिक्षितच आलं पाहिजे किंवा आपल्याला आपला business वाढवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे, ते जरुरी नाही आहे. मेन आपल्याला बोलता आलं पाहिजे, बोलणं आपलं चांगलं पाहिजे. बोलणं आपण एकदम प्रेमाने ठेवलं ना की समोरचा व्यक्ती समजून जातो की ठीक आहे बाबा, ही ज्युनियन आहे, ही जे काही खरोखर यांचे प्रोडक्ट सेल करणारे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला जर आपला business वाढवायचा असेल तर ही पद्धत तुम्ही वापरलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, सणांमध्ये ज्वेलरी ही विकली जाते. आता लगीन सराई, दिवाळी, दसरा, इतरही आपले सण आहेत ते आलेले आहेत, त्याच्यामुळे ज्वेलरीचा व्यवसाय तुम्ही नक्की करा, नक्की तुम्हाला मित्रांनो फायदा होईल. तर मित्रांनो आजचा जर तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.